हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे. धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा.
धर्मशाळेमध्ये
भिंत तिथं आहे. बघितली का?
मुक्त अन्नदान चालू आहे.
तिथं आहे, तिथं आहे. कुठं आहे ते?
सर्व की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो, ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण प्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये मुक्त अन्नदान चालू आहे. सर्व भाविकांना कळकळीची विनंती आहे की आपण अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा.